विषय असा आला आहे कलम एक्केचाळीस क. तर कलम एक्केचाळीस क जे आहे तो आपल्याला आपण काम करतो पण माहीतच नाहीये की कलम एक्केचाळीस क काय आहे. तर ज्यावेळेस आपण तात्पुरती परवानगी मागतो तर ती परवानगी कशाची मागतो? काही सामाजिक कार्यासाठी मागतो, काही धार्मिक कार्यासाठी मागतो. फक्त परवानगी मागतो पण ती कशी मागतो, त्यात उद्देश काय आहेत काय नाही ते आपल्याला माहीत नसतं. तर ज्यावेळेस आपण सामाजिक कार्यासाठी परवानगी मागतो तर सामाजिक कार्य कोणते किंवा धर्मा धार्मिक कार्यासाठी जी परवानगी मागतो ते धार्मिक कार्य कोणते? तर ज्यावेळेस आपण सामाजिक कार्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, शिवाजी महाराज जयंती असेल, त्यावेळेस त्याची आपण परवानगी तात्पुरती परवानगी मागतो. तर ती आपण परवानगी ज्यावेळेस मागतो तर ती परवानगी मागता वेळेस जे आपल्याला सुरुवातीला जी हे करायची असते, प्रोसेस करायची असते, त्याच्यामध्ये आपण मेंबर घेतले पाहिजेत. किती घ्यायचे तुम्हाला, पाच घ्यायचे, सात घ्यायचे, त्याच्यावर त्यांचा आपण ठराव घेतलेला पाहिजे. आपण तो ठराव घेत नाहीये. तर तो ठराव घेतल्याच्या नंतर तो सर्व ठराव जे आहे तो सगळ्यांच्या ह्याने पारित केलेला असतो. मग तो ठराव घेऊन आपण धर्मदायुक्त कार्यालयामध्ये दाखल करायचे असते ते पूर्ण प्रोसेस, त्याचे फोटो वगैरे लावून, त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड, ते मेंबर बनवून नंतर जे धार्मिक कार्य आहेत त्याच्यामध्ये दहीहंडी असेल, नवरात्र असेल, गणपती उत्सव असेल, परत हनुमान जयंती असेल, ह्या जी जयंती आहेत आपण जे साजरा करतो ह्याला पण आपण धर्मदायुक्त यांची परवानगी घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठी जो आपण पैसा जमा करतो, पैसे देणाऱ्यानेही सुद्धा त्याला पैसे कसे जमा करायला लागला आहे, तो कायदेशीर पैसे जमा घेतोय का, त्याच्या आपल्याला रीतसर पावती देतोय का, हे आपण काटेकोरपणे काळजी घेतली पाहिजे. आणि तो जी जमा केलेला त्यांनी पैसा आहे, जी देणगी जमा केलेली आहे, तो त्याच कार्यासाठी खर्च करतोय का, हेही आपण पडताळून पाहिलं पाहिजे. जर त्याचा पैसा उरलेला असेल जे ह्यांचा खर्च करून, तो त्या पैसा पैशाची विल्हेवाट कशी लागतोय ह्याची पण आपण पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. आणि ज्या वेळेस तो पैसा वेस्टेज खर्च कळन, ह्याची जी हे आहे, ज्यावेळेस आपल्याला धर्मदायुक्त कार्यालयाला कळेल ह्या माणसानं पैसा वेस्टेज खर्च केलेला आहे किंवा तो त्याच्या जे उद्देश दिलेले असतात परवानगीमध्ये त्या उद्देशाला अनुसरून जर त्याने पैसा खर्च केलेला नसेल, त्यावेळेस धर्मदायुक्त कार्यालय काय करतं, त्याची छाननी करतं आणि त्यावर जी कायदेशीर कारवाई ती के कारव कारवाई केली जाते. आणखीन ह्याच्यामध्ये बरंचसं काही जे आहे, उत्सव संपल्याच्या नंतर त्याचे काय केलं पाहिजे, आपण जी उरलेली देणगी आहे त्याचा आपण ऑडिट केलं पाहिजे. वर्गणी कशी दिलेली आहे ती पण आपल्या एका रजिस्टरला नोंद केली पाहिजे किंवा धर्मादाय आयुक्ताला पण ती कळवली पाहिजे. त्याकरिता हा एक्केचाळीस सी जी कलम आहे तात्पुरती परवानगी मिळण्याबाबत, ह्याचे काटेकोरपणे आपण पालन केले पाहिजे. आणि जर काही ह्याच्यात त्रुटी आढळल्या तर आपण धर्मदाय आयुक्त कार्यालयाला कळवल्या पाहिजे किंवा जर त्यांना धर्मदाय आयुक्त कार्यालयाला जर यांनी तात्पुरती परवानगी मिळण्याबाबत जर काही वेस्टेज किंवा काही ह्याचा जर दुरुपयोग केला तर त्यांना एक्केचाळीस सी खाली त्यांना त्यांच्यावर कारवाई केली जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि इथं मला बोलण्याची जी संधी दिली आहे त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.